Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, आज शनिवार होता, मग मी फिरत आले होते. मग म्हटलं आता शनिवार आहे तर आपण मारुतीचंही दर्शन घेऊया. बघा, अनेक ग्रंथामध्येही लिहिलं आहे की मारुतीच्या दर्शना दर्शनाने आपल्यातले अनेक प्रकारचे दोष आहेत ते हळूहळू का होईना कमी होतात. म्हणून मी दर शनिवारी मारुतीचं दर्शन घेते. तुम्हीही इतर वेळी जरी जमलं नाही तरी शनिवारी तर नक्की मारुतीचं दर्शन घ्या, कारण मारुतीच्या दर्शनाने आपल्यातले दोष हळूहळू का होईना कमी होतात. याप्रमाणे माझं उत्तमाचं दर्शनही झालेलं आहे. आणि मग मी घरी आले. घरी आल्यानंतर म्हटलं आता आपण रांगोळी काढूया, देवपूजा करूया. त्यासाठी मला फुलं हवं हवी होती. मग आमच्या घरासमोरच असं मोठं प्राजक्ताचं झाड होतं आणि बघा तेथे फुलं भरपूर पडलेली आहेत. मग म्हटलं आता ही फुलं गोळा करावी आणि देवाचं देवाच्या पूजेला आपण ती वापरावी, यासाठी मी फुलं गोळा करण्यासाठी येथे आलेले आहे. बघा, आमच्या इथे भरपूर पक्षी येतात म्हणून मी पक्ष्यांसाठी तांदूळही ठेवलं. हे पांढऱ्या फुलांचं झाड आहे, पण आता सध्या त्याला फुलं नाही, त्याचा भार आता संपलेला आहे. मग इकडे तिकडे मी जास्वंदाची फुलंही मिळतात का बघितलं, पण बऱ्याच ठिकाणी जास्वंदाची फुलं नव्हती, कळ्याच होत्या. आणि म्हटलं आता कळ्या तोडण्यापेक्षा आपण उद्या वगैरे फुलं तोडूया. आणि म्हणून मी सगळं काही चेक केलं, पण मला जास्वंदाचं एकही फुल मिळालं नाही. मग म्हटलं ठीक आहे, आपण प्राजक्ताच्या फुलंच घेऊया आणि देवपूजा देवपूजा करूया. म्हणून मी प्राजक्ताचीच फुलं सर्व काही गोळा केली. येथे बघा लिंबाचंही झाड आलं आहे, लिंबू भरपूर आलेले आहेत. आणि मी बघितलं, सगळ्या झाडांकडे बघितलं, मोगऱ्याचंही झाड होतं पण मोगऱ्यालाही फुलं नव्हती, जास्वंदीच्या झाडालाही फुलं नव्हती. बरेच झाडं मी चेक केली. मग नंतर आता म्हटलं आपण आता हीच फुलं वापरूया. मग प्राजक्ताचीच फुलं मी घेतली आणि म्हटलं आता देवपूजा करूया. आणि मग मी सगळं काही फुलं घेऊन घरामध्ये गेलं घरामध्ये गेले. आता म्हटलं उंबऱ्याची पूजा करूया. उंबरा स्वच्छपणे धुवून घेतला. आता श्रीरामांचं श्रीरामांचं नामस्मरण करत मी श्रीरामांची रांगोळीही तेथे काढली. म्हटलं येणारे जाणारे जरी श्रीराम समर्थ हे जरी वाचलं तर त्यांचीही पुण्याई वाढते, त्यांचाही दिवस उत्तमाचा जातो. त्यासाठी मी रोज श्रीराम समर्थ हे नाव लिहिते आणि त्यांच्यावर फुलांची अशी पूजा करते. आणि मग मग घरा घरामध्ये आले. मग नंतर आता म्हटलं देवपूजा करूया. देवपूजेलाही प्राजक्ताच्या फुलांचं समस्तपैकी मी स्वस्तिक काढलं. मी रोज असं स्वस्तिक काढते, मला खूप आवडतं. आणि मग नंतर आमच्या घरामध्ये जे ग्रंथ होते त्या ग्रंथाचीही पूजा केली, त्यांनाही फुलं वगैरे अर्पण केली. देवपूजाही उत्तमरित्या केली, कारण सुरुवात देवपूजा केल्याशिवाय मी करत नाही, दिवसही आपला उत्तमाचा जात नाही. त्यासाठी नामस्मरण करते आणि देवपूजा करूनच दिवसाची सुरुवात करते. अशा पद्धतीने मी उत्तमरित्या देवपूजा केली, रांगोळीही फुलांची काढली, ग्रंथांचीही पूजा उत्तमरित्या केली, नामस्मरणही केलं. आता म्हटलं दिवसाची सुरुवात आपण करूया आणि त्यासाठी मी ही सर्व काही प्रकारची कामं केली. नंतर मी तुळशीकडे आले, तुळशीलाही पाणी घातलं, तुळशीला तुळशीचीही पूजा केली, तुळशीसमोरही रांगोळी काढली आणि बघा <clears throat> अशा पद्धतीने तुळशीची उत्तमरित्या पूजा केली. मग देवपूजा झाल्यानंतर पु तुळशीचीही पूजा उत्तमरित्या केली, रांगोळी काढली, उदबत्ती लावली आणि आरती ओवाळली, हळदी कुंकू वाहिलं. आता म्हटलं आपण दिवसाची सुरुवात करूया. अशा पद्धतीने मी सर्व काही कामं केली. आता मी राहिलेली कामं करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.